कोरोना महामारीमुळे माणसाचं जगणं जसं मुश्किल झालं होतं, तसंच काहीचं किंवा त्याहूनही भयावह पाळीव प्राण्यांपासून लंपी हा त्वचारोग कर्दनकाळ ठरला. आजही या त्वचारोगाच्या खुणा गोठ्यात दिसतायत आणि शेतकरी बैलगाडा मालकांना आठवणही करून देत आहेत. लंपीच्या आजारानं ग्रासलेल्या एका Kitali नावाच्या बैलानं लंपी या आजारावर मात करत बैलगाडा घाट गाजवला आणि नावही कमवलं, पण आपल्या धन्याला त्यांनी चांगली किंमतही मिळवून दिली. आजची स्पेशल स्टोरी आहे एकवीस लाखांना खरेदी केलेल्या Kitali नावाच्या बैलाची. त्यापूर्वी Headlines. अमोल कोल्हे आढळराव पाटलांची धाकधूक वाढणार. पुणे लोकसभेचा निकाल सर्वात आधी, तर शिरूरच्या निकालास विलंब लागण्याची शक्यता. शिरूरच्या एकशे एकोणपन्नास, बारामतीच्या एकशे छत्तीस, पुणे लोकसभेच्या एकशे एकवीस तर मावळच्या एकशे त्रेचाळीस फेऱ्यानंतर निकाल जाहीर होणार. मतमोजणीच्या दिवशी शिरूर लोकसभा मतदारसंघ मतमोजणी केंद्र परिसरात नो पार्किंग झोन घोषित. जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांची घोषणा. वाहतूक कोंडी आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून केली उपाययोजना. खिलार बैलाला मिळाली तब्बल एकवीस लाखांची किंमत. तिनेवाडीच्या बैलगाडा शौकीनानं Kitali नावाच्या बैलाची केली खरेदी. पेढे भरवत भंडाऱ्याचे उधळण करीत वाजत गाजत गावातून काढली मिरवणूक. नमस्कार, आपण पाहतात KHED TIMES. आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीला बातमी आहे लोकसभेच्या मतमोजणीची. पुणे जिल्ह्यातील चार लोकसभा मतदारसंघाची मतमोजणीबाबत राजकीय पक्ष उमेदवारांसह मतदारांना उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. जूनच्या चार तारखेला लोकसभेची मतमोजणी होणार आहे. पुणे आणि बारामती लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी कोरेगाव पार्क येथील एफ सी आय गोडाऊनमध्ये होणार आहे. तर मावळ लोकसभेची मतमोजणी बालेवाडी येथील श्री शिव छत्रपती स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समधील वेट लिफ्टिंग हॉलमध्ये होणार आहे. शिरूर लोकसभेची रांजणगाव येथील कारेगावमधील एम I D सीमध्ये होणार आहे. मावळ लोकसभेसाठी एकशे सोळा टेबलवर मतमोजणी होणार असून एकूण एकशे त्रेचाळीस फेऱ्या होणार आहेत. पुणे लोकसभेची मतमोजणीसाठी एकशे एकवीस फेऱ्या असतील आणि एकशे बारा टेबलवर काम होईल. तसेच बारामती लोकसभा मतदारसंघासाठी एकशे चोवीस टेबलवर मतमोजणी केली जाणार असून बारामतीसाठी एकशे छत्तीस फेऱ्यानंतर निकाल हाती येणार आहे. विशेष म्हणजे सर्वाधिक फेऱ्या शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी होणार असून शिरूरसाठी तब्बल एकशे अठ्ठेचाळीस फेऱ्या होतील आणि एकशे बारा टेबलवर मतमोजणी होणार आहे. एकंदरीतच पुणे लोकसभेच्या सर्वाधिक कमी फेऱ्या असल्यामुळे पुणेकरांना लवकर निकाल हाती लागू शकतो. तर शिरूर लोकसभा मतदारसंघातील जनतेला पुणे, बारामती आणि मावळच्या तुलनेत निकालाची अधिक वाट पाहावी लागणार आहे.
आता बातमी आहे वीज ग्राहकांसाठी महत्त्वाची. राज्यात ठिकठिकाणी अनेक वीज कनेक्शन आणि त्याच्या बिल भरण्याच्या वेगवेगळ्या तारखा अशी समस्या असलेल्या विविध सरकारी खात्यांसाठी आणि खाजगी कंपन्यांसाठी महावितरणने सर्व कनेक्शनची बिले एकाच ठिकाणाहून ऑनलाईन भरण्याची सुविधा उपलब्ध केली असून वेळेत बिल भरल्यास एक टक्का सूटही संबंधिताला दिली जाणार आहे. महावितरणने उपलब्ध केलेल्या या अभिनव सुविधेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांच्या मार्गदर्शनात बिलिंग आणि माहिती तंत्रज्ञान या विभागांनी संयुक्तपणे प्रयत्न करून अनेक कनेक्शन असलेल्या वीज ग्राहकांना अभिनव सुविधा उपलब्ध करून दिली आहे. राज्यामध्ये पोलीस, ग्रामविकास, पाणीपुरवठा अशा विविध सरकारी खात्यांना तसेच मोठ्या कंपन्यांना एका समस्येला तोंड द्यावे लागते. राज्यामध्ये त्याच्या विविध कार्यालयांची विविध वीज कनेक्शन आणि त्याची बिले भरण्याची वेगवेगळी अंतिम मुदत असल्यामुळे आर्थिक तरतूद असूनही बिले वेळेत भरली जात नाहीत अशी समस्या येते. त्यामुळे दंड आणि वीज द्यावे लागते. तसेच कधीकधी वीज भरले नसल्यानं कनेक्शन तोडले जाते. या समस्येतून आता वीज ग्राहकांची सुटका होणार आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी केंद्राच्या परिसरात वाहतूक कोंडी टाळण्यासाठी चार जून रोजी भल्या पहाटेपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत चार ठिकाणी नो पार्किंग झोन जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी घोषित केले आहेत. रांजणगाव येथील महाराष्ट्र औद्योगिक वखार महामंडळाचे गोडाऊन क्रमांक दोन येथे शिरूर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. मतमोजणी ठिकाणाच्या परिसरात वाहतूक कोंडी निर्माण होऊ नये आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी या कालावधीत अहमदनगर पुणे महामार्गावर राजमुद्रा चौक ते कर्डोलीवाडी चौक, यश इन चौक ते S B I Chowk, Karegaon M I D C, Yash in चौक ते Ranjangaon M I D C police ठाण्याकडे जाणारा रस्ता आणि युकेबी कंपनी चौक ते मॅकफेरी कंपनी समोरील चौक संपूर्ण रस्ता Karegaon M I D C या ठिकाणी नो पार्किंग झोन घोषित करण्यात आला आहे. Khed Alandi विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री दिलीपअण्णा मोहिते पाटील आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जयसिंग शेठ दरेकर, अध्यक्ष, Khed Taluka राष्ट्रवादी युवक काँग्रेस. बातमी आहे प्रापंचिक त्रासाला कंटाळून भीमा नदीत उडी घेतलेल्या तरुणाची. राजगुरुनगर येथील कौटुंबिक वादाच्या त्रासाला कंटाळून एका तरुणानं भीमा नदी पात्रात उडी घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. Khed पोलीस स्टेशनमध्ये संतोष चिमटे यांनी कुटुंबाविरोधात तक्रार नोंदवून जवळच असलेल्या भीमा नदी पात्रात उडी घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस हवालदार बीडकर यांनी प्रसंगावधान राखून नदीत उडी घेत तरुणाला वाचवले. नदीत जलपर्णी असल्याने तरुणाला बाहेर काढण्यासाठी मोठ्या अडथळ्यांचा सामना करावा लागला. बातमी आहे Alandi नगर परिषदेच्या बिल्डिंग समोरून दुचाकी चोरीची. Alandi नगर परिषदेच्या इमारतीसमोर पार्क केलेली एक दुचाकी अज्ञात चोरट्यांनी लांबवली. त्यामुळे Alandi नगर परिषद हद्दीतील सीसीटीव्ही आणि सुरक्षा व्यवस्थेचा पुरता बोजवारा उडाला आहे. या प्रकरणी हॉटेल व्यावसायिक कुंदन कुमार राणा प्रताप सिंह वय तेहतीस राहणार यमुनानगर निगडी यांनी फिर्याद दिली आहे.
Khed Alandi विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री दिलीपांना मोहिते पाटील आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जयसिंग शेठ दरेकर, अध्यक्ष, Khed Taluka राष्ट्रवादी युवक काँग्रेस. आता वळूया आजच्या आपल्या स्पेशल स्टोरीकडे. लंपीमुळे मरणाच्या दारात टेकलेल्या Kitali नावाच्या बैलानं आजारातून उठल्यानंतर बैलगाडा घाटात वादळ निर्माण केलं. बैलगाडा शौकीन मालक आणि बैलगाडा प्रेमी यांच्या गळ्यातील ताईत झालेल्या Kitali बैलानं अनेक घाट गाजवले, त्यामुळे मालकांना त्याची चांगली किंमत मिळाली. या Kitali नावाच्या वादळाची बैलाची किंमत तब्बल एकवीस लाख रुपये मिळाले आहे. सत्तावीस मे रोजी Khed तालुक्यातील तिन्हेवाडी गावातील शेतकरी बैलगाडा प्रेमी राजू पाचारणे यांनी Kitali नावाच्या बैलाला तब्बल एकवीस लाख रुपयांना खरेदी केली. तब्बल एकवीस लाख रुपयांना खरेदी केलेल्या Kitali या बैलाची गावातून भंडारा उधळत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गोट्यात आलेल्या बैलाचं औक्षण करण्यात आलं. तोंड गोड करीत Kitali बैल तिन्हेवाडीतील पाचारणे यांच्या गोठ्याचा चांगला सदस्य झाला. आता एकवीस लाखांच्या बैल पाहण्यासाठी पंचक्रोशीतून गर्दी जमवली नाही असं होणार आहे का? घाटातलं वादळ ठरत असलेल्या Kitali बैलाच्या वेगाची बैलगाडा घाटातील बैलगाडा शौकीन प्रेमींच्या गळ्यातील ताईत कसा झाला हे सांगतायत बैलगाडा प्रेमी अमोल कोहिनकर.
हा बैलाकडे पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे का, पहिल्या फेरीमध्ये पहिल्या फेरीपेक्षा दुसऱ्या फेरीमध्ये हा आतून बारी टाकतो, त्यामुळे या बैलाकडे आमचं मन आकर्षित झालं होतं. आमचे आधारस्तंभ रावशेठ पाचरणे असतील, तिनेवाडीचे माजी सरपंच उदयबापू पाचरणे असतील, आमचे सहकारी विनू पाचरणे असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही ठरवलं की हा बैल आज घ्यायचाच. मग त्या माध्यमात आम्ही कुरुळ या ठिकाणी गेले असता देवगावचे नगरसेवक भैया काळोखे असतील, त्याचबरोबर रोहन काळोखे, सार्थक कुराडे, त्यानंतर आमचे मित्र आदित्य डोरे असतील, यांच्या माध्यमातून आम्ही त्या बैलापर्यंत पोहोचलो. बैल अक्षर म्हणायचं गेलं तर बैल Alandi सारख्या ठिकाणी कार्तिक कुराडे यांचा तो बैल होता. त्यांनी एक वासरू असताना आणला होता एक, त्या वासरू आण आणला असताना कालांतराने दोन महिन्याला त्या वासराला लंपी झाला. लंपी झाला म्हणजे त्याची शेवटची स्टेप राहिली होती त्यापर्यंत घेतो, पण त्यांनी त्याचं पालनपोषण अतिशय उत्तम केलं. त्यानंतर त्यातून तो बैल व्यवस्थित झाला. त्यानंतर त्यांनी जवळजवळ चौदा पंधरा घाटामध्ये पहिल्याच बारी केली. मग त्या माध्यमातून आम्ही ठरवलं की हा बैल घ्यायचाच, या उद्देशाने आम्ही Alandi या ठिकाणी गेलो असता एकवीस लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाला आम्ही रात्री त्याची खरेदी केली आहे.
अवघ्या दीड वर्षांचा Kitali बैल पाचारणे कुटुंबाच्या गोठ्यात कसा आला हे सांगतायत Kitali बैलाचे मालक राजू पाचारणे.
आम्ही हा बैल कुरळी घाटामध्ये पळताना बघितला आणि तो खूप वेगाने धावला आणि त्यामुळं आम्हाला तो सगळ्या मित्रपरिवारांना तो आवडला, म्हणून आम्ही तो विकत घेतला.
नक्की या बैलाचं नाव काय आहे आणि काय याच्यामध्ये खूबी आहे?
या बैलाचं नाव Kitali आहे आणि ज्या शेतकऱ्याकडनं आम्ही तो विकत घेतला त्याने आम्हाला सांगितलं की हा प्रत्येक घाटामध्ये आमचं नाव काढतो आणि तुमचंही नाव काढेल, म्हणून आम्ही विकत घेण्याचा फार मोठं धाडस केलं आणि त्याला लंपी म्हणजे पहिल्या शेतकऱ्याने सांगितलं की ह्या बैलाला लंपी झाला होता, हा मरता मरता वाचला आहे आणि म्हणून आम्हाला त्याचा अजून त्याचा म्हणजे आवड निर्माण झाली. मर मरणातून मरणाच्या दारातून येऊन सुद्धा त्याने खूप नाव कमवलंय आणि प्रत्येक घाटात तो एक नंबरनी पळतो, म्हणून आम्ही बैल घेतला.
आजच्या बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.